छत्रपती शिवरायास वंदन करतो. सर्वच महापुरुषांना वंदन करून आज छत्रपती भवनच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं महंत गुरुवर्य प्रेममूर्ती शिवाजी बाबाजी श्री क्षेत्र नारायणगड मठाधिपती यांचा आशीर्वाद घेऊन व्यंकटस्वामी मठाचे मठाधिपती लक्ष्मणजी महाराज मेंगडे साहेब यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आमचे शिवचरित्रकार राजेंद्रजी महाराज वाघमारे यांच्याही चरणी नतमस्तक होतो, ज्यांनी अखंडपणे आपला आरक्षणाचा लढा 13 महिन्यापासून सुरू आहे त्या ठिकाणी आपल्या खांद्यावरती महाराज मंडळाची धुरा सांभाळली आणि अखंडपणे आजपर्यंत देशात नव्हे असे कीर्तन त्या अंतरवाली झाले. त्यांचं सगळं नियोजन आमचे गिरी महाराजजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. नानाजी महाराज कदम यांच्या चरणी नतमस्तक होतो. आमचे नाना साष्ट पिंपळगावचे नाना कंटिन्यू आंदोलनात हळूच येणार म्हणणार उलची पाणी तरी प्या, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. बोधले महाराजजी यांच्या संस्थांचे बाबाजी आले त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. राऊत बाबाजी, मला बरेच नाव दोनच माहीत नाहीत आता, आणखीन सांगा का तुम्ही राहिले सगळ्या संत चावरे महाराज त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. सर्व संत महंतांच्या चरणी लीन होऊन आज हा सामाजिक कार्यालयाचा उद्घाटन सोहळा पार पडला त्यांच्या हस्ते. आजपासून हे जनतेसाठी खुलं झालेलं कार्यालय. इथं काय भाषण होणार नाही, कारण आता आपली बैठक आहे अंतरवालीत, पण बैठकीला 1 वाजणार आहे असा अंदाजा लागला, कारण लांबून लांबून यायचे आणि ही वेळ 2ची होती कार्यालयाची. म्हणलं मग लवकरच करून घ्या, कारण तिकडं बैठकीत होते आणि तिकडं जर 4 वाजले तर इकडं कसं व्हायचं, म्हणून हे उद्घाटन थोडं आपण अगोदर घेतलं. आणि इथं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे जातवान मराठे सर्व बांधवांना, सगळ्या जाती धर्माच्या बांधवांना मी मानाचा जय शिवराय करतो सगळ्या पत्रकार बांधवांना. मानाचा जय शिवराय, तुमचे मनापासून आभार, कारण तुम्ही 13 महिन्यापासून तुम्ही सुद्धा तुमच्या खांद्यावरती अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तुम्ही धुरा सांभाळली, त्याबद्दल महाराष्ट्रातल्या 6 कोटी मराठा समाजाच्या वतीने पत्रकार बांधवांचे मनापासून आभार मानतो. हे कार्यालय फक्त सामाजिक हे लक्षात असू द्या. या कार्यालयातून राजकारण चालणार नाही. ते राजकारण येईल जाईल होईल पडन निवडून येतील काय कोणाच्या धुऱ्या कुंकड व्हायचे ते होऊ द्या. हे कार्यालय समाजासाठी अखंड सुरू राहणार आहे. इथं फक्त समाजाचे प्रश्न सोडले जाणार आहेत. या कार्यालयात येणाऱ्या माणसानं फक्त सामाजिक प्रश्न घेऊन यायचे, त्याच्यावर एक तुमचा मुलगा म्हणून सोडवण्याचं ताकदीनं रात्रंदिवस मी काम करणार. इथं फक्त समाज म्हणूनच यायचे. इथं पक्षाच्या नेत्याचं जरी काम असलं तर म्हणतो, त्याला तर गरजच नाही, पण असलं तर त्यांनी मराठा समाज म्हणून इथं यायचं. या कार्यालयात त्यांनी फक्त समाज म्हणून यायचं. त्याच्यासाठी दरवाजे कधी खुले, इथं राजकीय शब्द काढायचा नाही. एक कार्यालय असं देशाच्या पाठीवर पाहिजे, राज्याच्या पाठीवर पाहिजे, त्याच्या आत माणूस जर गेला तर बाहेरच्याला कधीच शंका नाही आली पाहिजे की इथं राजकीय चर्चा होणार आहे. इथं पाऊल ठेवलं, आपला शत्रू जरी असला राजकारणातला मराठ्यातला, आपल्याला घाण घाण शिव्या देणारा जर इथं आला तर तो समाज म्हणून त्याला आत घ्यायचं, त्याला इथं दुखवायचं नाही. असं हे छत्रपती भवन आहे. या भवनमध्ये तिला नाव आपण छत्रपतीचं दिलंय. इथं ना जात आहे ना मराठा, याला नाव छत्रपती भवन दिलंय म्हणल्याच्या नंतर इथं सगळ्या जाती धर्माचे सामाजिक काम होणार, इथं राजकीय काम होणार नाही. उद्यापासून इथं येणारा प्रत्येक माणूस गरीब शेतकरी असेल, त्याने जर या कार्यालयात अर्ज आणला, त्याचं सोडवण्याचं काम या भवनातून होणार आहे. आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहे त्याचं काम करायचं. मग तो शेतकरी असू द्या, तो डॉक्टर असू द्या, तो वकील असू द्या, तो शिक्षक असू द्या, तो पोलीस असू द्या, तो महसूलचा तलाठी असू द्या, तो तहसीलदार असू द्या, कर्मचारी असू द्या, अंगणवाडी सेवक असू द्या, शेतमजूर असू द्या, राजकारणी मराठा असू द्या किंवा सामाजिक मराठा असू द्या, कोणाचे भांडणं असले, वादविवाद असला तरीही या ठिकाणाहून एका ताटात जेवायची व्यवस्था आपण या कार्यालयातून करायची.
या कार्यालयातून फक्त कामं होणार, कोणता शासकीय अधिकारी काम करत नाही, ते कामं इथं अर्ज आला की त्याच्यावर सोडवण्याचं काम केलं जाणार. इथं कोणचा शेतकऱ्यांच्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम केलं जाईल. इथं विद्यार्थ्यांचं काही ॲडमिशनची अडचणी आहेत, कोणाच्या नोकऱ्याच्या अडचणी आहेत, कोणाच्या विद्यार्थिनीच्या आहेत, कोणाच्या कॉलेजच्या आहेत, कोणाच्या शाळाच्या आहेत, कोणाच्या दुःखाच्या आहेत, कोणाच्या सुखाच्या आहेत, ते या कार्यालयातून सोडवल्या जातील. कोणाला काय सुख दुःख आहे इथं फक्त सामाजिक कामं केले जातील, त्याच्यासाठी हे कार्यालय. नसता असं होतं त्या राजकारणाच्या नादात पडापडी झाली किंवा निवडून आलं तर लोक ते कार्यालयावर कुलूप लावून टाकेल, कारण त्याचा उद्देश असतो त्याला निवडून येणं किंवा स्वार्थ, आणि ते सफल नाही झालं तर त्या कार्यालयाला अर्थ तो देत नाही. म्हणून इथं हे 24 घंटे सुरू राहणारे, पडलं तरी बी आणि पाडलं तरी पण हे फक्त आणि फक्त सामाजिक न्यायासाठी उभारलेलं कार्यालय. खूप जणाला वाटत होतं की तरी तर आता बरं झालं म्हणजे सगळे तिकडे तिकडे तिकीट ठरत आहे या कार्यालयातच. इकडं तिकिटा फिकिटाचा संबंधच नाही, इकडं तिकीट नाही, रेल्वेचं नाही आणि एसटीचं नाही, इथं चान्सच नाही. इथं फक्त आडी अडचणी सोडवायच्या. एकमेकाच्या विद्यार्थ्यांना एवढ्या अडचणी आहेत, नोकऱ्यात आहेत, शाळेत आहेत, कॉलेजमध्ये आहेत, अनेक प्रश्न आहेत, समाजाचे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, वादविवादाचे प्रश्न आहेत, राजकीय दुश्मनीचे प्रश्न आहेत, राजकीय वैर वाढलंय गावागावात, शेतीचे प्रश्न आहेत, बांध फोडीत येते एकामेकाचे. इथं मी जे बघतो 13 महिन्यात अंतरवालीत इतके भयानक प्रश्न आहेत की ते सोडवायला स्वार्थ घेऊन सोडवले जाते. समजा उदाहरणार्थ एखादा प्रश्न एखाद्याचा सोडवायचा असला आणि आपण ज्या राजकीय माणसाकडे जातो तो अगोदर बघतो याच्या वाड्यात मतदान किती, तर प्रश्न सोडितो, नाही तर जास्त तुटून देतो तो. इथं संवाद एकमेकात कसा राहील, शत्रुत्व कमी कसं होईल, इथं मांडीला मांडी लावून बसले नाही पाहिजे दोन भाऊ, दोन भाऊ किंवा तालुका, राज्य, इथं ते कसे बसले हे बघा. इथं तो मग कारण जरी वैचारिक तर त्याचं वेगळं काम असू शकतं. तिथे समाज लेवलवर आहे, तिथं समाज संपवणारे की समाजाचं एक अशा ठिकाणी काम असणार आहेत. आणि इथून देशात बांधणी केली जाते क्षत्रिय मराठा. इथून एकमेकाच्या सहकार्य करायचे, एकमेकाला मदत करायची, एकमेकाला साथ द्यायची, एवढंच काम करायला. एखाद्या अर्ज किंवा एखाद्या येणं, त्याच्यासाठी आपण तातडीनं काम करणं, यासाठी एक आधार पाहिजे, जसं माझा पाहिजे तसा एक कुठेतरी राज्यातल्या गोरगरिबांना एक आधार होता कुठंतरी कुठंतरी लागत मराठ्यांचा लागत, मुसलमानांचा लागत, गोरगरीब लागत, लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, त्यांना आधार पाहिजे होता की राजकीय दिवस लागत त्यावेळेस आपला वेगवेगळा आपला उपयोग काय?